नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. मित्रांनो, पांडुरंगाच्यामूर्तीवर शिवलिंग का आहे माहिती आहे का तुम्हाला? आणि जर नसेल माहिती तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की पांडुरंगाच्यामूर्तीवर शिवलिंग का आहे. पांडुरंगाच्या मूर्तीवर अनेक शुभचिन्ह आहेत, पण मस्तकावर असलेले शिवलिंग अनेकांना माहीतच नाही. मात्र पंढरपुरातल्या मूर्तीची रोज पूजा होत असताना शिवलिंगाचीही विशेष पूजा केली जाते. मात्र हे शिवलिंग पांडुरंगाच्या मस्तकी कुठून आले, तर आजच्या व्हिडिओत आपण हे जाणून घेऊया. मैलोनमैल चालत जाणारा वारकरी पांडुरंगाच्या दर्शनासाठी व्याकुळ होतो, पण दर्शनाची वेळ आली की क्षणार्धात तिथून गर्दीमुळे दूर सारला जातो. त्यामुळे पांडुरंगाची मूर्ती त्याला पूर्णतः न्याहाळता येत नाही, पूर्णपणे ती बघता येत नाही. फोटोत जी मूर्ती पाहतो त्याला ठळकपणे दिसतात ती मकरकुंडल, कौस्तुभमणी, श्रीवत्सलांछन, समचरण, तोडे इत्यादी. पण पांडुरंगाच्या मस्तकावर असलेले शिवलिंग मुकुटामुळे झाकले जाते. आपण त्याबद्दल अनेकांना माहितीच नाही. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मूर्तीच्या मस्तकावर शिवलिंग आहे आणि रोज त्याची पूजाही होते. हे शिवलिंग पांडुरंगाने मस्तकावर का धारण केले याबद्दल एक कथा सांगितली जाते, ती आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, त्यासंबंधीची अशी कथा सांगितली जाते की एकदा भगवान शंकर श्री विठ्ठलाच्या भेटीला आले आणि त्यांचे राजस सुकुमार रूप पाहून मोहित झाले आणि त्यांनी विठ्ठलाशी एकरूप व्हावे अशी इच्छा प्रकट केली. तेव्हा विठ्ठलांनी त्यांना मस्तकी धारण केले. जोडूनच नागराज मस्तकी आले आणि विठ्ठल शिवरूप झाले. थोडक्यात पांडुरंग रूपातही पुन्हा हरी आणि हर यांची भेट झाल्याचं दिसून येतं. पांडुर म्हणजे पांढरा शुभ्र आणि अंग म्हणजे शरीर. ज्याचे अंग पांढरे शुभ्र आहे असा देव कोण आहे तर भगवान शंकर. श्री विठ्ठल हा तर कृष्ण असल्यामुळे काळा आहे आणि शंकर कर्पूर गौरम म्हणजे कापराप्रमाणे गोरा आहे. पण सावळ्या विठ्ठलाने त्याला मस्तकी धारण का केले किंवा केल्याने त्याचे नावही धारण केले, त्यामुळे त्याचं नाव पांडुरंग पडले. समर्थ रामदास स्वामींनीही म्हटलं आहे, विठोबाने वाहिला शिरदेव राणा, म्हणजे विठ्ठलाने शंकराला मस्तकावर वाहिले आहे. प्रख्यात कवी अनंतरावजी आठवले शंकराच्या स्तोत्रात म्हणतात, विठ्ठले धरिले शिरी शिवलिंग ते मुकुटा करती, म्हणजे विठ्ठलाने मुकुटाच्या आकाराचे शिवलिंग धारण केले आहे. शोभतो जलदापरी म्हणजेच ढगापरी, हरी इंद्रावरी सावळा, कुंद सुंदर गौर हा हरभेदना परी राहिला, पांडुरंगच बोलती गुज भाविका कळले यदा. म्हणजे विठ्ठल हा मेघाप्रमाणे सावळा आहे व शंकर हा कुंद काळ्याप्रमाणे शुभ्र आहे.
हे दोघेही एकरूप झाल्यामुळे विठ्ठलालाच लोक पांडुरंग म्हणतात. शिव आणि विष्णू यांचे ऐक्य झालेले तीर्थक्षेत्र म्हणजे पंढरपूर म्हणून नावारूपाला आले. संत नरहरी सोनार हे कट्टर शिवभक्त असूनही त्यांना पांडुरंगाच्या ठाई शंकराच्या अस्तित्वाची प्रचिती आली आणि तेही पांडुरंग भक्त झाले. त्यामुळे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि सध्याचे तेलंगणा राज्यातून शिवभक्त तसेच लिंगायत पंथाचे धर्मगुरू विठ्ठलाच्या दर्शनासाठी आवर्जून येतात. शिवरात्रीलाही पंढरपुरात सर्वत्र वारकरी उपवास करतात. तर मित्रांनो, व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पांडुरंगाच्यामूर्तीवर शिवलिंग का आहे, पांडुरंगाला पांडुरंग का म्हणतात ते आजच्या व्हिडिओत आपण बघितलं आहे. आणि जर आवडलं असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. धन्यवाद.